नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्यातलं सहावा भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा. बघूया आता सहाव्या भागमध्ये काय लिहिलं. चला आपण आता वाचायला स्टार्ट करूया. सहावा भाग, नव्या परिस्थितीतील समस्या. कोलिया आणि शाक्य यांनी केलेल्या सिंटाचे त्या पाच परिव्राजकांनी जी बातमी आणली तिने गौतम फार अस्वस्थ झाले. एकटाच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी तो विचार करू लागला आणि आपली परिव्रज्या पुढे चालू ठेवण्याचे काय कारण आहे किंवा काय हे तो ठरवू लागला. त्याने स्वकीयाचा त्याग कशासाठी केला होता, त्याने स्वतःलाच विचारले. युद्धाला त्याचा विरोध असल्यामुळे त्याने घर सोडले होते. आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्यापुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय? युद्ध संपले याचा अर्थ माझ्यापुढील प्रश्न सुटला असा तो काय? खोल विचार केल्यावर तो सुटला नाही असे त्याला वाटले. युद्ध समस्या ही मूलतःच कलह समस्या आहे. एका अधिक विशाळ समस्येचा तो केवळ एक भाग आहे. हा कलह फक्त राजे आणि राष्ट्र यांच्यातच चालत आहे असे नव्हे, तर क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यातच, कुटुंब प्रमुखात, मातापुत्र, पितापुत्र, भावबहिणीत आणि सहकार्यात देखील चालू आहे. राष्ट्र राष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगनुपात असतो, परंतु वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो. हा संघर्षच जगातील सर्व दुःखाचे मूळ आहे. युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलिया यांच्यातील युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्यापुढे समस्येने विशाळ रूप धारण केले आहे. या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढले पाहिजे. जुन्या प्रस्थापित तत्त्वज्ञानाने या समस्येचा उलगडा कितपत करता येईल? त्या सामाजिक तत्त्वज्ञानापैकी एखादा स्वीकार करणे त्याला शक्य आहे काय?
प्रत्येक गोष्ट स्वतःच तपासून पाहण्याचे त्यांनी निश्चय केला. हा आपला सहावा भाग पूर्ण झाला आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नमो बुद्धाय जय भीम लिहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. नमो बुद्धाय, जय भीम. साधू साधू साधू.